या चौकावरती तुझा या ठिकाणी गणमाईचा कार्यक्रम झाला. गदमाळा करत असताना आज चौक भरल्यानंतर चौकावर तुला जे काय आपलं चालत आलेलं गादीचे तुला ज्या देवाची गदमाळ केली त्या देवाचे तुला गुरुमंत्र दिले. दिले का नाही? का नुसतं काळूबाईच्या नावाने चांगले म्हणलो दिले ना? ते मंत्र दिले. ते मंत्र तुला कशासाठी नुसते आता असं आज दिले म्हणजे सोडून द्यायचे नाही. ते मंत्र पाठांतर करायचे, त्या मंत्राने सिद्धी प्राप्त करायची आणि त्या जगदंबेला प्राप्त करून घ्यायची. तेव्हा तुला ते सगळं देणार आहे, सगळं कळवणार आहे. बरोबर आहे का? सगळी तुला त्या जगदंबेची माहिती होणार आहे. कशाने? मंत्राने. अडल्या नडल्याला मी आहेच, मी गुरु आहे. बरोबर आहे का नाही? आज तुझ्यासाठी आज एवढा हे इंगळाचं नाणं, एवढं होम केला का नाही सगळ्यांसमोर? ही जगदंबा सत्यात उतरली, त्या होमात उतरली, सगळं या तुझ्या पंचक्रोशीमध्ये तुझं नाव करून दिलं. कुणी दिलं? गुरुने. बरोबर आहे. म्हणजे सांगायचं उद्दिष्ट, आपण या पृथ्वी तलावर जन्माला येतो, सगळ्यात पहिला देव आपल्या आपल्या आई वडील असतात, त्यांच्यामुळे आपण जग बघतो. त्यानंतर दुसरा देव असतो गुरु असतो, का त्याच्यामुळे आपला देव कळतो. आज तुला देव कळाला, या पंचक्रोशीत तुझं नाव लौकिक होणार आहे. बरोबर आहे. चार दोन लोकांची तू कोडी बघणार आहे. बरोबर आहे ना? ही कोडी बघत असताना आपण आपलं चालणं, आपलं बोलणं हे नीट ठेवलं पाहिजे. का थोड्या दिवसांनी तू आज शिष्य आहे, तू उद्या गुरु होणार आहे. मी पण पहिला शिष्य होतो, आज गुरु झालो. बरोबर आहे का नाही? तू पण आज शिष्य आहे, उद्या गुरु होणार आहे. आपण या पदावर असताना आपले शब्द आपण नीट वापरले पाहिजे. आपण जे कुणासंग बोलतो काय नाही तर आपल्या घरी आपले शिष्य येतात किंवा कुणालाही आपण टोमणा मारताना कुत्रा हा शब्द प्रत्येक जण बरेचसे लोकांच्या तोंडातून मी ऐकलेले आहे. चेल्यांना पण कुत्रा म्हणायचा, कोण आपल्या कोड्या कोड्याविषयी कोणा सगळं भांडणं झाले असेल त्यांना कुत्रा म्हणायचा. हा शब्द कधी वापरू नको. कुत्रं कोणाला म्हणतात माहिती आहे ना? जे आपण पाळतो त्याला कुत्रं म्हणतात. बरोबर आहे ना? दुसरी गोष्ट, ते कुत्र्याला पण चांगलं दुसरं पण स्थान आहे, भैरवाचं वाहन आहे कुत्रं. म्हणून कधी वाईट शब्द कोणाला बोलायचा नाही. आपल्या जो आपल्या गादीला येईल त्या सगळं चांगलंच बोलायचं. नाही एखाद्या संघ आपल्याला बोलता आलं तर आपलं तोंड बंद ठेवायचं, पुढे निघून जायचं. बरोबर. वाईट शब्द हा करायचा ना का आपण गुरुपदावर आहे, आपल्याला सगळ्यांनी चांगलं म्हणलं पाहिजे. आणि आपल्या घरातील काळेश्वरी मंदिर अन्नदान क्षेत्राचा चेला जर म्हणलं तर प्रत्येक जण चांगल्या नजरेने बघत असतो. कारण की मी एवढं सगळं वैभव तयार केलेलं आहे. सगळ्यांना सांगतो या ठिकाणी एकदा तरी तुम्ही कधी पुण्याला येणं झालं तर मंदिरात येऊन जा. त्या ठिकाणी आमचं चालणारं अन्नदान, चालणारी सेवा ही सगळ्यांनी बघा. ती अन्नदानाची सेवा जसं आपलं मंदिर चालत आलंय त्याच प्रकारे नाव तू पण या ठिकाणी या सातारा जिल्ह्यामध्ये तो झालं पाहिजे. काळेश्वरी मंदिर अन्नदान छत्राचा कोणतरी सदस्य, कोणतरी शिष्य, कोणतरी गुरुवर्य या ठिकाणी नवीन तयार झालाय असा प्रत्येकाने या ठिकाणी मला ऐकायला भेटलं पाहिजे दोन तीन वर्षांनी. असं चाल वाईट कोणाचं करायचं नाही. नाही आपल्याला काय कळलं, नाही करता आलं, हात जोडायचा, दादा पुढे जा, मला काय जमणार नाही.
बरं, वाईट शब्द आणि कुत्रा शब्द कोणाला कुणाला वापरायचा नाही. तुला कळलं असं ते का बोलतो मी ते, बरोबर आहे का नाही? लागणाऱ्याला लांगर, कळणाऱ्याला कळत.
सही सही सही, जोबन जोबन.
हा हा आणि
इस बात पे एग्री हूं मैं, सातार वाली ना.
<laughs> आणि काही जरी ह्या देवातलं तुला काही जरी नाही कधी कळलं, कधी बाळा रात्री बारा वाजता पण मला फोन कर, सगळं तुला आता समजून सांगत की आज नुसतं गुरुमंत्र दिलं म्हणून नाही. ह्या देवामध्ये प्रत्येकाला काय वाटतं, बाबा गणमाळ झाली ना, झालं, जिंकलं मी, आता काय मी घरी जाणार, अंगात घेणार, वारं घेणार, चार कोडी बघणार, मी पण गुरुबरे होणार. सोपं नसतं एवढं. ह्या गणमाळ या देवामध्ये उतरणं, देवऋषी होणं सोपं नसतं, किंवा लुंगी लावणं पण सोपं नसतं. काही ना सोपं आजकालचे कालचे करतात, माळ घातली का झाला देवऋषी. या देवामध्ये अनेक प्रकार आहेत. हा गुरुमंत्र दिलाय, अनेक प्रकारचे मंत्र येतोय लोकांना की तुझ्या घरी माणसं येतील, ते कोडी कशी सोडवायचं तो मंत्र आहे. तू लोकांची काय कुठली बाधा काढायची तो मंत्र वेगळा आहे. लोकांना बांधी द्यायची तो मंत्र वेगळा आहे. अनेक प्रकारचे ह्याच्यामध्ये मंत्र आहेत. शिकन तेवढं कमीच आहे. बरं, ते कधी शिकतो आपण? आपल्या गुरुसंग एकनिष्ठ राहिलो, एक ह्याने राहिलो तर शिकतो, बरोबर आहे का? तू जर माझ्या संग एकनिष्ठ राहिलं तर मी पण तुझ्या संग एकनिष्ठ राहील. पैसा देणं घेणं हे चालायचं, पैसा येतो जातो, त्याबद्दल काय नाही. कोणी श्रीमंत होतं, कोणी गरीब भरतं. फक्त आपली नीती ही चांगली ठेवायची. आज तुला जी शिकवण दिली त्या शिक्षणावर चालायचं, बरोबर?